गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणाशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या घराचे आणि कुटुंबाचे आगीमुळे होणाऱ्या अपघातांपासून रक्षण करणे खूप महत्त्वाचे असते, अन्यथा ते जीवघेणे ठरू शकते. घराला आग कुठूनही कशीही अचानक लागण्याची शक्यता असते, जसे की सिलेंडर लीक, चुकीची वायरिंग किंवा शॉर्ट सर्किट. सर्वप्रथम आग विझवण्यासाठी घरात फायर एक्स्टिंग्विशर बसवा, पण त्याला उंचीवर लावा जेणेकरून तो लहान मुलांपासून दूर राहील. आपल्या घरात स्मोक डिटेक्टर्स लावा, जो एखाद्या अलार्मप्रमाणे धूर आल्यावर आपल्याला इशारा देईल आणि वेळीच आपण योग्य ती कारवाई करू शकाल. घरामध्ये बाहेर पडण्यासाठी जास्त दरवाजे बनवा. आगीशी संबंधित आपत्तीच्या वेळी लोकांना बाहेर पडण्यासाठी पर्याय मिळेल. घाबरण्यापासून वाचण्यासाठी आधीच फायर ड्रिलमध्ये भाग घेत राहा. फायर ड्रिल लोकांना शिकवते की आग लागल्यास काय करावे आणि सुरक्षितपणे कसे बाहेर पडावे ते. फर्निचर, कागद किंवा कपडे यांच्यात सहज आग लागते. घराच्या इंटिरियर्समध्ये अग्निरोधक साहित्य वापरा, जसे भिंतींवर gypsum plastering, stucco, calcium silicate board, perlite board, fire retardant laminate. विद्युत कनेक्शन आग आणि पाण्याच्या स्रोतांपासून दूर ठेवा, अन्यथा आग लागण्याचा धोका असतो. तर या होत्या काही गोष्टी आगीपासून वाचण्यासाठी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची UltraTech कडून.